नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, YC education Maharashtra चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये कुणबी प्रमाणपत्र कसे काढावे तसेच कुणबी जात प्रमाणपत्र काढण्यासाठी कोणती आवश्यक कागदपत्र लागतात याविषयी संपूर्ण माहिती पाहणार आहोत, त्यामुळे शेवटपर्यंत व्हिडिओ पहा. ओळखीचा पुरावा, प्रूफ ऑफ आयडेंटिटी, यासाठी Aadhaar card, PAN card, passport, मतदान कार्ड, ड्रायव्हिंग लायसन्स यापैकी कोणताही एक पुरावा ओळखीचा पुरावा म्हणून लागणार आहे. पत्त्याचा पुरावा, proof of address, Aadhaar card, वीज बिल, 7/12 किंवा 8अ उतारा, मतदान कार्ड, रेशन कार्ड, पाणी बिल, ड्रायव्हिंग लायसन्स, मालमत्ता कराची पावती, टेलिफोन बिल यापैकी कोणतेही एक कागदपत्र पत्त्याचा पुरावा म्हणून जोडावे. पुढील कागदपत्र पाहू. ज्या व्यक्तीच्या नावाने किंवा ज्या विद्यार्थ्याच्या नावाने जात प्रमाणपत्र काढायचे आहे त्या व्यक्तीचा वयाचा पुरावा, त्यामध्ये स्वतःचा जन्म दाखला किंवा शाळा सोडल्याचा दाखला किंवा बोनाफाईड प्रमाणपत्र. शाळा किंवा कॉलेज सुरू असेल तर बोनाफाईड प्रमाणपत्र काढून घ्यावे. या तिन्हीपैकी कोणताही एक पुरावा वयाचा पुरावा म्हणून जोडावा. पुढील कागदपत्र, उत्पन्नाचा पुरावा, प्रूफ ऑफ इन्कम, वडिलांच्या उत्पन्नाचा दाखला तहसीलदाराकडून काढलेला असावा. उत्पन्नाचा दाखला नॉन क्रिमिनलसाठी आवश्यक आहे. पुढील कागदपत्र महत्त्वाचे कागदपत्र आहे. 1967 किंवा त्याच्या आधीचा पुरावा, यामध्ये रक्तसंबंधातील नातेवाईकाचा प्राथमिक शाळा प्रवेश निर्गम उतारा किंवा शाळा सोडल्याचा दाखला. रक्तसंबंधातील नातेवाईक म्हणजेच आजोबा, वडील किंवा सख्खे चुलते. जर दाखला नसेल तर पुढील कागदपत्र वापरावे 1967च्या पुराव्यासाठी. कुळातील जुन्या महसुली कागदपत्रांपैकी वारस नोंदी किंवा हे नसेल तर जमीन वाटप नोंदी, 7/12 उतारे, 8 उतारे, फेरफार, खरेदी खत, खासरा पत्रक, इतर कुठल्याही महसुली कागदपत्रांमध्ये कुणबी जातीचा उल्लेख आहे असे कागदपत्र वापरावेत. हा पुरावा असल्याशिवाय कुणबी प्रमाणपत्र दिले जात नाही, त्यामुळं हा अतिशय महत्त्वाचा पुरावा आहे. हे कागदपत्र जर नसेल तर नातेवाईकांनी अगोदरच कुणबी जात प्रमाणपत्र काढले असेल तर त्यांचे कुणबी जात प्रमाणपत्र किंवा वैधता म्हणजेच कास्ट व्हॅलिडिटी प्रमाणपत्र जोडावे. फक्त रक्तसंबंधातीलच नातेवाईकांचा इथे विचार केला जातो.
कुठे काढून मिळेल? आपले सरकार सेवा केंद्रामध्ये किंवा तहसील कार्यालयामध्ये किंवा तुम्ही ऑनलाईन ॲप्लिकेशन करू शकता शासनाच्या अधिकृत वेबसाईटवरून. तुम्हाला 45 दिवसामध्ये जात प्रमाणपत्र मिळेल. तसेच यामध्ये एक महत्त्वाची सूचना आहे. 1967चा पुरावा ज्या तालुक्यातील आहे त्याच तालुक्यात अर्ज करावा. कामानिमित्त किंवा वेगवेगळ्या कारणांमुळे जरी स्थलांतर केलेलं असेल तरी 1967चा पुरावा ज्या तालुक्यामध्ये आहे तेथेच अर्ज करावा. यामध्ये जर रक्तसंबंधातील नातेवाईकांचा जर दाखला जोडलेला असेल तर वंशावळ तयार करून प्रतिज्ञापत्र द्यावे लागते. तसेच सर्कल चौकशीसाठी 2 साक्षीदारांची कागदपत्रे जोडावी लागतात. अशा प्रकारे कुणबी जात प्रमाणपत्र काढण्यासाठी कोणकोणती कागदपत्रे लागतात सर्व व्यवस्थित माहिती देण्याचा प्रयत्न केलेला आहे. धन्यवाद. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून पुढील सर्व अपडेट तुम्हाला वेळेवर मिळतील.